साताऱ्यातून एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना समोर आली आहे. दिंडीसोबत चालत असताना पाठीमागून आलेल्या ट्रकने वारकऱ्याला धडक दिली. त्यानंतर ट्रकच्या पुढच्या चाकाखाली सापडून वारकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मोतीराम तुळशीराम तायडे, वय वर्ष 78, राहणार बुलढाणा असे अपघातात ठार झालेल्या वारकऱ्याचे नाव आहे. भानुदास तायडे हे व त्यांचा चुलत भाऊ मोतीराम तायडे हे बुलढाण्यावरून आलेल्या दिंडीत सहभागी झाले. पालखी रथाच्या मागे लोकांसमवेत ते चालत निघाले होते. त्यावेळी पाठीमागून आलेल्या MH 12 EQ 5930 या ट्रकने मोतीलाल यांना जोरदार धडक दिली. त्यामुळे ते खाली पडले. ट्रकच्या डाव्या बाजूला पुढील चाकाखाली ते सापडले. अशा अवस्थेतही ट्रक चालकाने त्यांना 5 ते 7 फूट फरफटत नेले. यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर संबंधित ट्रक चालक वारकऱ्याला कोणतीही मदत न करता ट्रक घेऊन तेथून निघून गेला. मात्र काही वारकऱ्यांनी ट्रकचा नंबर पाहिल्याने ह्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. या अपघाताप्रकरणी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक फौजदार हांगे हे अधिक तपास करीत आहेत.